आज आपण महाराष्ट्रातल्या काही संतांची ओळख करणार आहोत. या आधीच्या दोन भागात ज्ञानेश्वर माऊली, नामदेव, तुकाराम ह्या संतांची माहिती घेतली. फार मोठी संत परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभली आहे. त्यातील एक म्हणजे नरहरी सोनार. त्यांचे वडील अच्युतबाबा आणि आई सावित्रीबाई दोघेही मोठे शिवभक्त होते. त्यांच्या पोटी नरहरीचा जन्म झाला. वडिलोपार्जित सुवर्णकाम करीत असल्यामुळे त्यांना सोनार हे आडनाव प्राप्त झाले. चांगदेव महाराजांनी नरहरी हे नाव ठेवलं आणि गहिनीनाथांनी त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली. नरहरी बालपणापासूनच शिवभक्त. इतर कोणत्याही देवाची ते उपासना करत नसत. पंढरपुरात राहून देखील ते कधीच पांडुरंगाच्या दर्शनाला गेले नव्हते. त्यांच्या मनात असणारा हरिहराचा भेद प्रत्यक्ष पांडुरंगानेच मिटवायचं ठरवलं. गावातील सावकाराला मुलगा झाला होता. त्या आनंदात त्याने विठुरायाला कमरेची सोनसाखळी करण्याचं ठरवलं. प्रथम नरहरीने नकार दिला, कारण शंकराशिवाय दुसऱ्या कोणत्याही देवाची सेवा त्यांना करायची नव्हती. पण सावकाराने माप आणून देतो असं सांगितल्यावर ते तयार झाले. साखळी तयार झाली. साखळी घेऊन सावकार जेव्हा मंदिरात गेला तेव्हा पांडुरंगाला ती विधभर जास्तच लागली. नंतर ती कापण्यात आली, तरी देखील ती जास्तच भरत होती. तेव्हा नरहरीने स्वतः माप घ्यायचे ठरवले. डोळ्यावर पट्टी बांधून ते विठ्ठलाच्या कमरेचे माप घेऊ लागले. त्यावेळी त्यांच्या हाताला व्याघ्रांबर लागलं. त्यांनी हात गळ्यापर्यंत नेला तर शेषनाग हाताला लागले. ते गोंधळूनच गेले. डोळ्यावरील पट्टी काढून समोर पाहिलं तर विठ्ठल मूर्ती होती. पुन्हा पट्टी बांधल्यावर तोच प्रकार. नंतर त्यांच्या लक्षात आले की हरी आणि हर हे दोन्ही वेगळे नसून एकच आहेत. तेव्हापासून ते श्री विठ्ठलाची भक्ती करू लागले. नामस्मरण करता करताच त्यांनी नंतर देह ठेवला. दुसरे संत आहेत संत चोखोबा. ते हरिजन होते. त्या काळात त्यांना त्यामुळे खूप त्रास सहन करावा लागला. समाजापासून दूर राहावे लागे. मंदिरात प्रवेश नसे. पाणवठा आणि स्मशानभूमीही वेगळी असे. या भेदाने त्यांचं मन व्यथित व्हायचं. ते मूळचे बुलढाणा जिल्ह्यातले. मोलमजुरी करणे हे त्यांचे काम. पुढे उदरनिर्वाहासाठी ते पंढरपुरात आले आणि विठ्ठलमय झाले. त्यांची पत्नी सोयराबाई आणि मुलगा सर्वजण काबाड कष्ट करतानाच नियमित आणि भक्तीने पांडुरंगाचे नामस्मरण करत असत. मंदिरात जाऊन विठ्ठलाला प्रत्यक्ष भेटावं असं त्यांना फार वाटे, पण समाज मान्यता नव्हती. ते आपल्या कामालाच विठ्ठल समजून ते करणं हीच विठ्ठल भक्ती असं समजून चालत.
हाताने काम आणि मुखात नाम असा त्यांचा दिनक्रम होता. असं म्हणतात की सोयराबाईंच्या बाळंतपणात घरी काम करणारं कोणीच नव्हतं, तेव्हा साक्षात रखुमाई तिच्या घरी नंडेच्या रूपात तिला मदत करत होती. तसेच एकदा स्वतः पांडुरंग, रुक्मिणी आणि इंद्रदेवासहित काही देवता त्यांच्या घरी जेवणासाठीही आल्या होत्या. देवासाठी सारी लेकरे समान आहेत. कुणी गरीब नाही, श्रीमंत नाही, जातीपातीचा भेद नाही. भक्तीच्या समान धाग्याने सगळे बांधले गेले आहेत असंच पांडुरंगाला सुचवायचं असेल. चोखोबांनी रचलेले अभंग आजही लोकप्रिय आहेत. समाजातील तेढ कमी व्हावी यासाठी त्यांनी भक्तिमार्गाद्वारे प्रयत्न केले. एकदा गावकुसाच्या कामात मजुरी करत असताना दरड कोसळून मजुरांचा मृत्यू झाला. त्यात चोखोबाही होते. संत नामदेव महाराज त्या ठिकाणी आले. चोखोबांच्या हाडातून विठ्ठलाचा गजर ऐकू येत होता. यावरूनच त्यांची भक्ती आणि त्यांची योग्यता दिसून येते. नामदेवाने त्यांच्या अस्थी गोळा केल्या आणि पंढरपुरात विठ्ठल मंदिरासमोर त्यांची समाधी बांधली. संतांच्या नामावळीत अजून एक नाव येते ते संत सावतामाळी यांचे. फळे, फुले, भाज्या अशी पिके घेण्याचा त्यांचा पारंपरिक व्यवसाय. काम करता करता ईश्वरभक्ती चालू होती. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी अशी त्यांची धारणा होती. आपली कर्तव्य कर्म करतानाही भक्ती करता येते हीच खरी ईश्वर सेवा अशी त्यांची शिकवण. ते कधीही पंढरपूरला गेले नाहीत, पण विठ्ठल हे त्यांचे परमदैवत होते. ते कर्मयोगी होते. अंधश्रद्धा, कर्मटपणा, अवडंबर यावर त्यांनी निर्भीडपणे ताशेरे ओढले. परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी योग, याग, तप, व्रत या साधनांची गरज नाही. केवळ सदाचार, शुद्ध मन, नीतिमत्ता असेल तर नुसत्या नामस्मरणे देखील तो आपलासा करता येतो असं ते म्हणतात. अनासक्त वृत्तीने केलेला प्रपंच म्हणजेच परमार्थ असं त्यांचं तत्त्वज्ञान होतं. सर्व संत हीच शिकवण देतात. कुणी माळी आहे, कोणी अस्पृश्य, सोनार, न्हावी, मजूर, तर कुणी कुंभार. संत सकूसारखी सामान्य गृहिणी किंवा जनाईसारखी दासी, प्रत्येकाने आपले काम हीच ईश्वर सेवा मानली. आपल्या कामाला कमी न लेखता तोच विठ्ठल मानला. कामातच परमेश्वर पाहिला. भक्तीचे सोपे मार्ग दाखवले. विठू ही माऊली आहे आणि ती सर्व संत मंडळी तिची मुलं. लेकूरवाळा विठ्ठल सर्वांवर समान प्रेम करतो. तो साध्या सोप्या भक्तीने आपला होतो. रामकृष्ण हरी.